घाट माथ्याचा तुडवीत रस्ता, माझ्या शाळेकडं चल माझ्या दोस्ता. कशी शाळेत शाळेत येतात पोर, कशी रानात रानात फिरतात पोर. कशी शाळेत शाळेत येतात पोर, कशी रानात रानात फिरतात पोर. दऱ्या खोऱ्यातून वाटानी रस्ता, माझ्या शाळेकडं चल माझ्या दोस्ता, माझ्या शाळेकडं चल माझ्या दोस्ता. नाही चोचीत चोचीत धान्याचा कण, कस लागेल लागेल घराच मन, घरादाराचा लागे ना पत्ता. माझ्या शाळेकडं चल माझ्या दोस्ता, माझ्या शाळेकडं चल माझ्या दोस्ता. पोटा पाण्याचा पाण्याचा सुटे ना गुंता, जीव झालाय झालाय इथे खलबत्ता. पोटा पाण्याचा पाण्याचा सुटे ना गुंता, जीव झालाय झालाय इथे खलबत्ता. जगण्या मरण्याचा तो जड कित्ता, माझ्या शाळेकडं चल माझ्या दोस्ता, माझ्या शाळेकडं चल माझ्या दोस्ता. नको नको त्या नको त्या कामांचा भार, तोंड दाबुनी दाबुनी बुक्क्याचा मार. नको नको त्या नको त्या कामांचा भार, तोंड दाबुनी दाबुनी बुक्क्याचा मार. कशी वाढेल अशी गुणवत्ता, माझ्या शाळेकडे चल माझ्या दोस्ता, माझ्या शाळेकडे चल माझ्या दोस्ता. घाट माथ्याचा तुडवीत रस्ता, माझ्या शाळेकडे चल माझ्या दोस्ता, माझ्या शाळेकडे चल माझ्या दोस्ता, माझ्या शाळेकडे चल माझ्या दोस्ता.